खुसखुशीत तिळगुळाचे लाडू चवीलाही मस्त आणि अगदी महिनाभर टिकतील असे. अजिबात कडक होत नाहीत, कारण मी तुमच्यासाठी काही टिप्स घेऊन आले आहे. अगदी सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर लाडू बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे 2 कप तीळ, 2 कप गूळ. अगदी वजनी प्रमाणात जर सांगायचं झालं तर इथे आहेत पाव किलो तीळ आणि तितकाच म्हणजेच पाव किलो गूळ. आपल्याला लागणार आहे 2 चमचे साजूक तूप, शेंगदाणे आणि अगदी थोडंसं म्हणजे 2 चमचे पाणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेणार आहेत. शेंगदाणे आपण लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे आहेत. इथे शेंगदाणे अगदी खरपूस भाजून झालेले आहेत. आपण हे काढून थंड करून घेऊयात. यानंतर आपण तीळ भाजून घेऊयात. तीळ हे आपण लो टू मीडियम फ्लेमवरती भाजायचे आहेत. फक्त 4 ते 5 मिनिटे लागतात तीळ भाजण्यासाठी. तीळ हे भाजून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता अगदी असे सुटसुटीत झालेले आहेत आणि सुगंधही अगदी छान येत आहे. आपण हे आता थंड करून घेऊयात. तर इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. आपण शेंगदाण्यांना सोलून त्यावरची साल काढून घेऊयात. तर इथे साल काढून झालेले आहेत. आपण आता हे शेंगदाणे वाटून घेऊयात. तर इथे माझ्याकडे खलबत्ता आहे, मी त्याच्यामध्ये वाटत आहे. तुम्हाला हवे तर ते तुम्ही मिक्सरमध्येही वाटून घेऊ शकता, पण आपल्याला खूप बारीक नाही वाटायचं, अगदी ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप बारीक असं नाही करायचं आपल्याला.
तर आपले तीळ हे थंड झालेले आहे. तर इथे कढईमध्ये आता मी 2 चमचे तूप घेतलेले आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ आणि अगदी 2 चमचे असं पाणी. गूळ हा पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर इथे गूळ हा आपला पूर्णपणे विरघळला आहे. याला आणखीन आपण 2 मिनिटे शिजवून घेऊयात. तर 2 मिनिटे इथे मी पाक शिजवून घेतलेला आहे. पाक आपला झालेला आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण एका बाउलमध्ये पाणी घेऊया आणि चेक करूयात. तर पाक आपला नाही झालेला, तर आपण आणखीन 2 मिनिटे याला शिजवून घेऊयात. तर आणखी 2 मिनिट मी पाक शिजवून घेतला आहे, चेक करूया. इथे तुम्ही पाहू शकता अशी जेलीसारखी गोळी तयार झालेली आहे, म्हणजे आपला पाक हा तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मंदच ठेवून आपण यामध्ये ॲड करून घेऊयात भाजून घेतलेले तीळ आणि भाजून घेतलेले शेंगदाणे. पाकामध्ये तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून लगेचच लाडू वळायला घेऊयात. आपल्याला गरम गरमच हे लाडू वळून घ्यायचे आहेत, त्यामुळे मी इथे थोडेसे हाताला पाणी लावून घेत आहे, जेणेकरून हाताला चटके लागणार नाहीत.
तुम्ही पाहू शकता लाडू अतिशय सुंदर होत आहेत. हाताला खूप पाणी लावायचं नाही, अगदी हलकंसं पाणी लावून आपण लाडू वळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता इथे माझे सर्व लाडू वळून झालेले आहेत. अतिशय सुंदर लाडू होतात. तुम्ही पाहू शकता लाडूंना अशी छान चकाकी आलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच चमचमीत आणि खुसखुशीत रेसिपींसाठी माझ्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.